नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं The Officer Your Personal Mentor या आपल्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये जी काही आपली कंबाईनची गट ब आणि गट ब, ग्रुप बी आणि ग्रुप सी ही जी काही परीक्षा होणार आहे, त्या परीक्षेला दृष्टिकोनात ठेवून आपण ऑनलाईन स्वरूपाची एक बॅच लॉन्च करतोय, जी बॅच पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. आजच्या लेक्चरचं प्रयोजन म्हणजे तेच की तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्याशी हितगुज साधायचं आहे, ते याच्यासाठी की आपण जी बॅच लॉन्च करतोय त्या बॅचची वैशिष्ट्ये काय आहेत, काय नाविन्यपूर्ण गोष्टी तुम्हाला यामधून मिळणार आहेत आणि कसं तुमचं यशापर्यंत तुम्ही सहजतेने अगदी पोहोचणार आहात, या सर्व गोष्टींची इथं चर्चा करायची आहे. ही बॅच महत्त्वाचं म्हणजे की पूर्व, मुख्य आणि मुलाखत. मुलाखत ही फक्त पी एस I या पदासाठी असणार आहे. ओके, तर या स्वरूपामध्ये ही बॅच असेल. मग बॅचची काही वैशिष्ट्ये आहेत, ती वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत ती देखील आपण जाणून घेऊया. ओके, तत्पूर्वी महत्त्वाची आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. येणारी परीक्षा ही खूप महत्त्वाची असणार आहे. का? एकतर इलेक्शन वर्ष आहे आणि आजपर्यंतचा हा अनुभव असा सांगतो की इलेक्शन वर्ष असेल तर त्यावेळी निश्चित जागांची संख्या ही अधिक राहते. आणि म्हणतात ना ते गंगा वाहते ना तर हात धुवून घ्या, म्हणजे नदीतलं पाणी आहे ना तोपर्यंत हात धुवून घ्या. संधी येणार प-, प्रत्येक वेळी अशी संधी मिळेलच असं काही सांगता येत नाही, त्यामुळे आपण देखील पूर्ण तयारीने त्या संधीचा फायदा घेतला पाहिजे. ओके, तर आपली ही बॅच जी असेल ती त्या बॅचचा कालावधी असणार आहे तो म्हणजे एक वर्ष. एक वर्षाची ही बॅच असणार आहे, पूर्व पूर्व प्लस मुख्य प्लस मुलाखत जी की पी एस I पदासाठी आहे, या सर्व गोष्टींचा इथं समावेश केलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे की बॅच सुरू कधी होते, तर बॅच सुरू होते ती म्हणजे अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून. बॅचचा काला वेळ जो आहे तो वेळ आहे पाच ते सात सायंकाळी, सायंकाळचे पाच ते सात. ओके, हा आपल्या बॅचची टायमिंग असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अठरा डिसेंबर पासून तुम्ही आपल्या बॅचचे डेमो सेशन देखील अटेंड करू शकणार आहात अठरा ते बावीस डिसेंबर पर्यंत. या कालावधीमध्ये तुम्ही पाच ते सात आपले online live demo session attend करू शकणार आहात. ओके, आता जाऊया बॅचच्या वैशिष्ट्याकडे. काय आहे ती वैशिष्ट्य? तर यामध्ये पहिलं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल ते म्हणजे की आपली बॅच पूर्णपणे लाईव्ह असणार आहे, ऑनलाईन लाईव्ह असणार आहे. प्लस त्याच लाईव्ह लेक्चरचे तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर्स देखील काय मिळणार आहे तिथं पाहायला मिळणार आहे. ओके, आणि ह्या रेकॉर्डेड लेक्चरचा अनलिमिटेड वॉच टाईम आहे, कितीही वेळा तुम्ही ते पाहू शकता, काहीही बंधन नाही आहे. तुम्हाला असं नाही आहे की दोन वेळेस पाहिल्यानंतर ते ॲक्सेस डिनाईड केला जाईल, असंही होणार नाही आहे. ओके, त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य ते म्हणजे स्टेट बोर्ड फाउंडेशन आणि plus N C R T. त्यामध्येच एन सी आर टी देखील समावेश केलेला आहे. एन सी आर टीचं खास सांगायचं म्हणलं तर एन सी आर टीसाठी आपण विज्ञान विषयासाठी एन सी आर टीचा समावेश केलेला आहे, कारण पर-, प्रश्नांचं स्वरूप जर पाहिलं तर एन सी आर टीमधून देखील काही विज्ञानाचे प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे त्यालाही दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि जसं नावात स्टेट बोर्ड फाउंडेशन आहे, काय आहे हे फाउंडेशन? तुम्ही कुणालाही विचारलं तरी तुम्हाला एकच सांगितलं जाईल की स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाची सुरुवात करत असताना सुरुवातीला तुम्हाला काय वाचणं गरजेचं आहे, तर ते म्हणजे स्टेट बोर्डची पुस्तकं, पाचवी ते दहावी पर्यंतची पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. पण तुम्हाला जर त्या पुस्तकं वाचण्यासाठी जो काही वेळ जाणार आहे तो वेळ वाचावा, तुमचं फाउंडेशन इथंच क्लिअर व्हावं, या अनुषंगाने आपण हा महत्त्वाचा असा मुद्दा या बॅचमध्ये समाविष्ट केलेला आहे. ओके, त्यामुळे हा एक स्टार करण्यासारखा असा मुद्दा आपल्याला इथं या बॅचमध्ये दिसून येतो. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे ते म्हणजे की कोहर्ट बेस्ड लर्निंग असणार आहे. कोहर्ट म्हणजे काय? आता पहिला प्रश्न आपल्याला हा पडतो. जसं आपल्या बॅचमध्ये ना आपण ऑफलाईन असो किंवा ऑनलाईन असो, शंभर दीडशे काही मुलं असतील, मग त्या प्रत्येक मुलांचा त्यापैकी काही मुलांचा आपण काय करणार आहोत तर असे वेगवेगळे पंचवीसचे ग्रुप तयार करणार आहोत. आणि त्या पंचवीस मुलांचं योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने आपण काय करणार आहोत तर मूल्यमापन देखील करणार आहोत. म्हणजेच काय, अभ्यासाच्या प्रगतीचा आढावा घेणे, अभ्यास कशा रीतीने चाललेला आहे, कोणत्या विषयामध्ये अडचणी येत आहेत का, जे ठरवून दिलेले टार्गेट्स आहेत ते कंप्लीट वेळेवरती होत आहेत का, किंवा ते टार्गेट्स कंप्लीट करते वेळी काही तुम्हाला अडचणी येत आहेत का, मग या सर्व गोष्टींचा इथं विचार केला जाईल. त्यालाच आपण मूल्यमापन असंही म्हणूया. आणि हे काय असणार आहे, कोहर्ट बेस असणार आहे. आजपर्यंत हा प्रयोग कुणीही केलेला नाही आहे आणि तो आपण करतोय आणि तो सक्सेसफुली आपण पार पाडलेला देखील आहे. त्यामुळे याचा फायदा हा निश्चित तुम्हाला होणार आहे, हे देखील मी इथं सांगू शकतो. त्यानंतर तुम्हाला व्हाईट बोर्ड्स दिले जातील, प्लस पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स असणार आहेत. आता व्हाईट बोर्ड म्हणजे काय, जो आपण आता सध्या पी पी टी पाहतो या बोर्डवरती, मग या बोर्डवरती जिथं जिथं मी मार्क करतोय, जिथं गोल करतोय, सर्कल करतोय, अंडरलाईन करतोय, काही गोष्टी जिथं मी मेन्शन करतोय, या सर्व गोष्टी देखील तुम्हाला काय होणार आहेत, अशाच स्वरूपामध्ये तुम्हाला तिथं समोर तुमच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये त्या गोष्टी वाचता येणार आहेत. तुम्हाला महत्त्वाचे काही मुद्दे असे असतात की जे आपण शिकवत असताना किंवा चर्चा करत असताना ते आठवतात किंवा काही गोष्टी आपण एक्स्ट्रा मेन्शन करतो, अशा सर्व गोष्टी तुम्हाला तिथं पाहायला मिळणार आहेत, वाचायला मिळणार आहेत. ओके, हे देखील एक बॅचचं आपलं वैशिष्ट्य म्हणू शकतो आपण. त्यानंतर पुढे जाऊया. पुढे आहे सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे घटकनिहाय सराव प्रश्न. सराव प्रश्नामध्ये आपण पाच हजार प्लस एम सी क्यूज तुम्हाला अवेलेबल करून देतोय. प्रत्येक टॉपिकवरती एम सी क्यू असणार आहेत. आपण जे काही लेक्चर करणार आहोत त्या लेक्चरच्या नंतर तुम्हाला काही प्रश्न हे प्रॅक्टिससाठी दिले जातील, ज्याला आपण एम सी क्यूज असं म्हणतो. जे नवीन आहेत त्यांना म्हणून सांगतोय, आणि जे ऑलरेडी ज्या मुलांनी एक दोन वर्ष अभ्यास केलेला आहे त्यांना या एम सी क्यूचा अर्थ चांगल्या रीतीने माहिती असेल, पण सॉल्व्ह केलेत का नाही आहे हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण एम सी क्यू सॉल्व्ह करणाऱ्या मुलांना यश हे खूप लवकर मिळतं. एम सी क्यू म्हणजे दुसरं तिसरं काय नसून आपली अभ्यासाची एक तर चाचपणी आहे, चाचणी आहे की आपण पाहतोय आपला अभ्यास कशा पद्धतीने झालेला आहे, जे वाचलंय, जे शिकलोय आपण ते आपल्याला समजलेलं आहे की नाही आहे, हे टेस्ट करण्यासाठी आणि आयोगाच्या पॅटर्न प्रमाणे जो आपण आयोगाचा पॅटर्न फेस करणार आहोत त्या सर्व गोष्टींचं इथं काय होणार आहे, आपल्याला एक अंदाज येणार आहे. त्यासाठी एम सी क्यूज हे खूप महत्त्वाचे असतात. त्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे तो म्हणजे आयोगाच्या मागील प्रश्न, म्हणजे जे पी वाय क्यू असतात. आयोगाने आतापर्यंत ज्या ज्या परीक्षा घेतलेल्या आहेत त्या प्रत्येक परीक्षेचे आपण काय करतोय इथं पी वाय क्यू घेतोय. याच्यामध्ये खास करून समावेश असणार आहे तो म्हणजे कंबाईनच्या, म्हणजे P S I, S T I, A S O या सर्व परीक्षांचे काय असणार आहे तिथं पी वाय क्यू असणार आहेत. प्रत्येक विषयाचे त्यांच्या टॉपिक वाईज अनालिसिस केलेले काय असणार आहेत पी वाय क्यू, त्या घटकानुसार पी वाय क्यू असणार आहेत. म्हणजे आपल्यालाही एक अंदाज येतो की आतापर्यंत आयोगाने कोणत्या घटकावरती कोणत्या टॉपिकवरती किती प्रश्न विचारलेले आहेत आणि प्लस त्या प्रश्नांचं स्वरूप कसं आहे. म्हणजे आपल्याला एक अभ्यासाची दिशा देखील तिथे मिळते आपल्याला आणि एक आपला अप्रोच देखील तिथं काय होतो, डेव्हलप होतो. हे अप्रोच डेव्हलप होणं हे स्पर्धा परीक्षेमध्ये खूप महत्त्वाचं आहे. आलं लक्षात? त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य ते म्हणजे संदर्भ साहित्याबद्दल मार्गदर्शन. आता संदर्भ साहित्याबद्दल मार्गदर्शन काय गरजेचं आहे असं बरेच मुलांना वाटतं. पण आपण जर समजा भूगोल या विषयाचं आपल्याला कंबाईनच्या दृष्टिकोनातून पुस्तक हवंय, आपण बाजारात जातो आणि तिथं गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं की अरे भूगोल विषयांची खूप सारी पुस्तकं आहेत, यातलं नेमकं कुठलं पुस्तक घ्यायचं आणि त्या अभ्यासासाठी आपल्याला योग्य असेल, ही अशी संभ्रम अवस्था आपल्या मनामध्ये निर्माण होते. आणि मग घेतलेलं पुस्तक योग्यच आहे की नाही आहे मग हेही आपण पाहत नाही आणि आपण अभ्यास करायला लागतो. आणि प्रश्न आपण ज्यावेळी परीक्षेला जातो त्यावेळी प्रश्न जे येतात त्या पुस्तकामधून आलेलेच नाही आहेत असं आपल्याला जाणवतं, पण त्यावेळी वेळ निघून गेलेली असते. त्यामुळं दर्जेदार असं संदर्भ साहित्य निवडणं आणि त्या निवडलेल्या संदर्भ साहित्यातून जे महत्त्वाचे घटक आहेत ते कशा पद्धतीने आपण निवडायचे आणि वाचायचे या सर्व गोष्टींचं या बॅचमध्ये आपण काय करणार आहोत तर मार्गदर्शन करणार आहोत. त्यामुळे हा देखील मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुढे जाऊया. पुढे प्रत्येक आठवड्याला सराव चाचणी असेल. आपल्या वीकली काय करतोय आपण, एक टेस्ट घेतोय तुमची. जो काही विषय सुरू असेल, दोन तीन विषय असतील, त्या विषयानुसार काय असणार आहे तर तुमची टेस्ट असणार आहे. म्हणजे जो काही आठवड्याचा आपला पूर्ण अभ्यास झालेला आहे तो अभ्यास आपला व्यवस्थित झालेला आहे का, तो आपल्याला समजलेला आहे का, हे टेस्ट करण्यासाठी असणारी ही टेस्ट सिरीज आहे जी वीकली स्वरूपामध्ये होणार आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे तो म्हणजे डेली रिव्हिजन असणार आहे. आता ही डेली रिव्हिजन कशा पद्धतीने करायची, आपलं जे काही लेक्चर झालेलं असेल त्या झालेल्या लेक्चरवरती तुम्हाला पाच दहा मिनिटाची एक ऑडिओ क्लिप रेकॉर्ड करून दिली जाईल. म्हणजेच काय, जो काही आपण अभ्यास केलाय त्यामध्ये महत्त्वाचे असणारे काही मुद्दे आहेत, काही पॉइंट्स आहेत, काही फॅक्ट्स आहेत, ह्या बरोबर आपल्या लक्षामध्ये राहाव्यात आणि जे काही आपण अभ्यास केलेला आहे त्याचा एक आढावा घेता यावा या दृष्टिकोनातून हा डेली रिव्हिजनचा एक ऑडिओ क्लिप असणार आहे. एक ऑडिओ तुम्हाला दररोज रात्री दिला जाणार आहे. ओके, त्यानंतर पुढे व्हर्च्युअल लायब्ररीची देखील आपल्या आपण वेबसाईटवरती तुम्हाला उपलब्धता करून दिलेली आहे. व्हर्च्युअल लायब्ररीमध्ये तुम्हाला जी काही पाचवी ते दहावीपर्यंतची पाठ्यपुस्तके आहेत ते पाठ्यपुस्तके तुम्हाला विकत घेण्याची गरज नाही आहे, तर तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाऊन ती वाचू शकता.
आम्ही देखील तुम्हाला सांगणार आहोत की कोणत्या आज समजा भूगोलाचं लेक्चर होतं किंवा इतिहासाचं लेक्चर होतं आहे, त्या इतिहासाच्या टॉपिक अनुसार तुम्हाला तिथून वाचायला सांगितलं जाणार आहे आणि तुम्ही ती मार्केटमधून पुस्तकं घ्यायची काहीही गरज नाही आहे. तुम्ही ऑनलाईन आपल्या व्हर्च्युअल लायब्ररीचा तिथं उपयोग करू शकता आणि तिथून ती पुस्तकं वाचू शकता. त्यानंतर अमर्याद वॉच टाईम, जसं मी सुरुवातीला सांगितलं तिथं कोणतंही बंधन नाही आहे. जी काही रेकॉर्डेड लेक्चर्स असतील, आपली लाईव्ह झालेलेच लेक्चर रेकॉर्ड असतील आणि तीच लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड पाहता येतील, कितीही वेळा तुम्ही ते पाहू शकता. ओके, हे आपल्या बॅचची काही असणारी वैशिष्ट्य. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य ते म्हणजे आपलं मेंटॉरिंग असणार आहे. म्हणजे बॅचच्या अगदी सुरुवातीपासून तुम्हाला काही टास्क दिले जातील, त्यामध्ये महत्त्वाचा टास्क आहे तो म्हणजे स्वॉट अनालिसिस. या स्वॉट अनालिसिसमध्ये तुम्हाला काही प्रश्नावली दिली जाईल, त्या प्रश्नाची उत्तरं अगदी मनापासून आणि खरी द्यायची. असं नाही आहे की काहीतरी नाही वेगळं सांगूया, नाही हे माझ्यातली कमतरता आहे, हे आहे ते आहे, असं काही करायचं नाही. तुम्हाला यश पाहिजे तर तुमचं स्वॉट अनालिसिस होणं हे गरजेचं आहे. आणि हे स्वॉट अनालिसिस अगदी सायंटिफिक बेस्ड आहे. असं नाही आहे की कुणाला काही प्रश्न विचारले जातात, असं नाही आहे. तुमच्या मनामध्ये जी काही भीती आहे, तुमच्या मनामध्ये जे काही न्यूनगंड आहेत, तुम्ही कुठेतरी चांगल्या पद्धतीने एका फील्डमध्ये काम करू शकताय, कुठेतरी तुम्ही निगेटिव्ह आहात, पॉझिटिव्ह आहात, तुमच्यामध्ये काही प्लस पॉईंट्स आहेत, काही निगेटिव्ह पॉईंट्स आहेत. हे काय होतं, आपल्याला स्वतःला हे कधी ओळखता येत नाही. मग ते ओळखण्यासाठी की आपल्यामध्ये काय अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टींच्या बळावरती आपण यश मिळवू शकतो, मग हे मिळ करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल ते म्हणजे स्वॉट अनालिसिस करावं लागेल. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे पी वाय क्यू अनालिसिस देखील आपल्याला करून घ्यायचा आहे. पी वाय क्यू अनालिसिस खूप महत्त्वाचं आहे हे देखील. त्यानंतर आतापर्यंतच्या एक्झामचे जे काही मेरिट लागलेले आहेत, कट ऑफ लागलेले आहेत, त्या मेरिटचं देखील आपल्याला काय करायचं आहे, इथं अनालिसिस करून घ्यायचं आहे. हे सुरुवातीचे तुमचे टास्क असणार आहेत. ज्यावेळी आपली बॅच सुरू होते त्यावेळेसचे हे टास्क म्हणूया आपण यांना, हे टास्क असणार आहेत आणि हे कंप्लीट करणं खूप गरजेचं आहे. या टास्कवरतीच तुमचं इव्हॅल्युएशन केलं जातं, त्यावरूनच तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यासाची पद्धत तुमची ठरवली जाते, कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे देखील आपण ठरवलं ठरवतो त्यावरून. त्यामुळं ह्या गोष्टी बॅचच्या सुरुवातीला अगदी होणं गरजेचं आहे. हे आजपर्यंत तुम्ही कधी ऐकलंही नसेल, कुठं पाहिलंही नसेल, पण तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती हे पाहू शकता आणि याचा हंड्रेड पर्सेंट पॉझिटिव्ह रिझल्ट आहे हे देखील मी तुम्हाला आवर्जून सांगतो. ओके, मग मेंटॉरिंगमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे तर तुम्हाला अभ्यासाची दिशा निश्चित केली जाणार आहे तुमच्या अभ्यासाची. त्यानंतर तुम्हाला सपोर्ट असणार आहे. सपोर्ट म्हणजे तो मेंटली असेल, मोरल असेल, कुठल्याही पद्धतीने. आपल्याला जर समजा उद्या तुम्हाला अभ्यास करत असताना असं वाटलं की अरे नाही, मला कॉन्फिडन्स असा येत नाहीये मला, तर कॉन्फिडन्स तुमचा बूस्ट केला जाईल. तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी एखादी वाईट घटना घडली तर त्याच्यामध्ये देखील आमचा इथला आपला मेंटॉर हा नेहमी तुमच्यासोबत असेल, त्या दुःखातून तुम्हाला बाहेर काढलं जाईल. ह्या सर्व गोष्टी का महत्त्वाच्या आहेत? तुम्हाला वाटेल की अरे तुम्ही शिकवताय की हे करताय, तर लक्षात घ्या मित्रांनो, अभ्यास आपण करतोय, पण अभ्यास करत असताना आपले ह्या गोष्टींना अडथळा ठरतात, ह्या गोष्टींचा आपल्या अभ्यासावरती परिणाम होतो. म्हणूनच बघा, ज्या गोष्टी एक वर्षामध्ये होणं अपेक्षित असतं त्या गोष्टींना तीन तीन चार चार वर्ष मुलं घालवत असतात. त्यांच्या हे लक्षात येत नाहीये की आपल्या अभ्यासासाठी ह्या गोष्टी पोषक आहेत की हानिकारक आहेत. त्यामुळं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. मोटिवेट राहणं, सदा कंटिन्युअसली मोटिवेट राहणं. तुम्ही म्हणाल आम्ही यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहतो आणि मोटिवेट राहतो. तुम्ही आता स्वतःलाच एक प्रश्न विचारा आणि प्रामाणिकपणे उत्तर द्या त्याचं. तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ पाहून किती वेळ मोटिवेट राहता? दोन दिवस, चार दिवस, त्यानंतर परत बेचा पाडा आहे तसा सुरू होतो आपला. पण नेहमी कोणीतरी तुम्हाला सांगणारा, विचारणारा, बोलणारा असेल तर आपण वर्षाचे बाराही महिने काय असतो, मोटिवेट राहतो. आणि जेवढा मोटिवेट राहाल तेवढा अभ्यास चांगल्या पद्धतीने करू शकाल. गोल सेट करणं, आपल्या अभ्यासाचा एक गोल आहे, तो गोल सेट करून घ्यावा लागतो आणि मगच अभ्यासाला सुरुवात करावी लागते. त्या गोलच्या दिशेने आपली व्यवस्थित वाटचाल होतीये का हे देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यानंतर कोचिंग असेल ते तर ऑब्व्हियसली होणारच आहे. त्यानंतर ट्रेनिंग असेल, कशा पद्धतीने ह्या गोष्टी मॅनेज करायच्या, हँडल करायच्या, ह्या ह्या गोष्टी देखील तुम्हाला इथं सांगितल्या जातील. ॲडवाईस असतील, काही गोष्टी तुम्हाला इम्प्रूव्हमेंट करावी लागेल, काही गोष्टी सोडून द्याव्या लागतील. जे आहे ते आहे. यशाच्या दृष्टिकोनातून, स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते आत्मसात करणं गरजेचं आहे. त्या गोष्टींची तुम्हाला इथं ॲडवाईस पण दिली जाईल. आणि शेवट फायनल आउटपुट काय आहे तर ऑब्व्हियसली सक्सेस, जे की तुमच्या हातातच असणार आहे. तर हे आपल्या मेंटोरिंगचं वैशिष्ट्य आपण सांगू शकतो. ज्यावेळी तुम्ही पर्सनली आमच्यासोबत कनेक्ट व्हाल त्यावेळी याचा या सर्व गोष्टींचा अनुभव घ्याल आणि त्यावेळी तुम्हाला असं वाटेल की इथून माझ्या खऱ्या आयुष्याला सुरुवात झालेली आहे. इथपर्यंत जो होतो मी तो मी आणि इथून पुढचा असणारा मी, यामध्ये देखील तुम्हाला बदल हा निश्चित जाणवेल, हे एवढं शंभर टक्के. त्यानंतर पुढे जाऊया. जी सुरुवातीला तुम्हाला एका इथं कॉर्नरमध्ये दिसली होती यशाची पंचसूत्री, मनामध्ये क्लिक झालं होतं बरोबर, पण तेवढाच वेळ घेतला, थोडी क्युरिओसिटी जागी ठेवली की काय आहे ही यशाची पंचसूत्री. असे काही पाच मुद्दे आहेत की जे तुम्हाला यश मिळवण्यासाठी निश्चितच मदत करतील किंवा सिंहाचा वाटा उचलतील. हे मुद्दे फॉलो करा आणि यश निश्चित करा तुमचं. यामध्ये पहिला मुद्दा आहे तो म्हणजे लाईव्ह लेक्चर. हे आपले लाईव्ह लेक्चर जे असणार आहेत ते म्हणजे पूर्णपणे अप्रोच डेव्हलपमेंट असणार आहे याच्यामध्ये. प्लस परीक्षेच्या दृष्टिकोनातून आतापर्यंत कशावरती प्रश्न आले आणि इथून पुढे कशावरती येऊ शकतात या दृष्टिकोनातून असणार आहेत. प्लस बेसिक तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या पाहिजे, कारण कन्सेप्ट क्लिअर असतील तर ॲटोमॅटिक सर्व गोष्टी आपल्याला समजायला लागतात.
अशा अनुषंगाने हे लेक्चर्स आपले असणार आहेत. आणि त्याच लेक्चरमध्ये परत आपल्याला तीच लेक्चर काय रेकॉर्डेड स्वरूपामध्ये देखील पाहायला मिळणार आहेत. बऱ्याच वेळा एखादं लेक्चर आपल्याला काय होतं त्यावेळी समजलेलं नसतात काही गोष्टी, मग परत आपल्याला वाटतं की नाही मला परत एकदा ते पाहायचं आहे, तर निश्चित तुम्ही ते पाहू शकता आणि कितीही वेळा पाहू शकता. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे डेली रिव्हिजन. आपण ही रिव्हिजन करतो पण आपल्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे मुद्दे वेगळे असतात, पण जो हा अनुभवी फॅकल्टी आहे, अनुभवी तुमचा शिक्षक आहे, याने जे काही मुद्दे हायलाईट केलेले असतात, काही की नोट्स काढलेले असतात, काही फॅक्ट्स काढलेले असतात, हे देखील तेवढ्याच महत्त्वाचे असतात. आणि ह्या दोन्हींचा मिलाफ केल्यानंतर जो काही आउटपुट भेटतो त्याच्यामध्ये डेली रिव्हिजन ही सर्वात महत्त्वाची भूमिका पार पाडते. त्यामुळं हा देखील आपल्या यशाच्या पंचसूत्रीमधला एक महत्त्वाचा महत्त्वाचं सूत्र आहे. त्यानंतर असणार आहे एम सी क्यू प्रॅक्टिस. जो काही आपण अभ्यास करतोय तो तर इथं टेस्ट करू शकतोयच आपण, त्याचबरोबरीने आपला अप्रोच डेव्हलप होण्यामध्ये हा देखील एक खूप मोलाचा असा सहभाग घेतो. जेवढा अप्रोच तुमचा चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल तेवढं तुम्ही यशाच्या अगदी जवळ जाल आणि यश निश्चितच मिळवाल, हे तर कन कन्फर्मच आहे म्हणूया. त्यानंतर पुढे पाचवा मुद्दा जो आहे तो म्हणजे one to one personal mentoring. प्रत्येक विषयाचा तुम्हाला मेंटॉर मिळणार आहे, प्रत्येक विषयाचा काय म्हणतोय मेंटॉर मिळणार आहे, प्लस सुपर मेंटॉर असणार आहेत, प्लस एक पर्सनल मेंटॉर देखील असणार आहे. तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयीपासून तुमच्या मानसिकतेपर्यंत सर्व गोष्टींचा अभ्यास केला जाणार आहे इथं, आणि त्या पद्धतीनेच तुम्हाला अभ्यासाचं नियोजन दिलं जाणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला one to one personal mentoring mentor जे आहे तो देखील अवेलेबल करून दिला जाणार आहे, जो तुमच्या संपूर्ण तयारीवरती काय करत असेल बारकाईने लक्ष ठेवणार आहे. आणि ही जर यशाची पंचसूत्री तुम्ही फॉलो केली तर निश्चितपणे तुम्हाला पहिल्या क्रमांकावरती येण्यापासून कुणीही अडवू शकत नाही, हे लक्षात घ्या. यश हे तुमचंच असणार आहे. ओके, त्यानंतर पुढे आपली ही मेंटॉर टीम आहे, पाहू शकता तुम्ही इथं. ही पूर्ण संपूर्ण टीम ही नेहमी तुमच्यासोबत असणार आहे. ओके, मग विसरू नका अठरा डिसेंबरपासून ते बावीस डिसेंबरपर्यंत आपले लाईव्ह डेमो सेशन होणार आहेत. ते डेमो सेशन अटेंड करा, आपल्याकडे रजिस्टर करा. ओके, आणि तुमच्या यशामध्ये साथ द्यायची आम्हाला ही संधी द्या. भेटूया मग परत. धन्यवाद.